आम्ही आतमध्ये येऊ का?
Get out.
ए इन्स्पेक्टर,
परमिशन घेऊन आतमध्ये यायचं, कळलं ना? हवालदार, बाहेर काढ ना.
साहेब, आम्ही आतमध्ये येऊ का?
या या.
नमस्कार साहेब.
नमस्कार साहेब.
नमस्कार. बोला, काय काम काढलं?
मी आमदार भगवान विश्वासराव पाटील.
अ, नमस्कार साहेब.
नमस्कार.
मी माफ करा, मी तुमच्याकडे बघितलं नव्हतं. बोला, काय काम काढलं आमच्याकडे? काय सेवा करू शकतो तुमची?
हो, सेवा वगैरे कसली, इकडं जात होतो, चला म्हटलं तुमची भेट घेऊया. तसे तुम्ही आमच्या गावामध्ये नवीन पोस्टिंग घेऊन आले आहेत, चला म्हटलं ओळख पाळख वाढूया.
नाही पण या आधी कुठं होते तुम्ही जी?
एवढंच विचारायला आले होते का तुम्ही?
नाही म्हणजे तुम्ही माणसं ओळखण्यात चुका करतात ना, म्हणून विचारलं.
अहो, या चुका कसल्या? आजकाल सगळेच लोक पांढरे कपडे घालून फिरतात आणि स्वतः आमदार साहेब आमच्याकडे येतील असं वाटलं नव्हतं मला.
शामराव, तू शांत बैस. हम्म काय मला एक छोटस काम होतं, पण मला सांगा, तुम्ही माझ्याबद्दल बरंच ऐकलंय असं मी ऐकलं, पण तुम्ही चांगलं ऐकलं की वाईट ऐकलं?
त्याचं काय साहेब, खऱ्याला खोटं आणि खोट्याला खरं करणं हे चालतच राहील.
तुम्हाला नेमकं बोलायचं काय आहे?
काय नाही काय नाही साहेब, तसं फाईल वाचणं सुरूच होतं, तितक्यात तुम्ही आले. बोला, काय काम काढलं? कामाचं बोला.
काम म्हणजे असं का,
दादा, आत येऊ मी?
ये प्रीती ये. हे बघ प्रीती, या क्षेत्राचे आमदार भगवान विश्वासराव पाटील,
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार. म्हणजे आपल्या ताई साहेब वाटत.
ही माझी बहीण प्रीती.
अच्छा, अरे वा, डबा आणलाय जेवणाचा.
दादासाठी डबा आणलाय.
कसा आहे इन्स्पेक्टर साहेब?
बोला.
तसंही तुम्ही आज जेवण कमीच करा, कारण ज्या कामासाठी मी आलो आहे ते काम असं आहे की आज आमचा जो लहान भाऊ आहे ना आनंद, त्याचा आज वाढदिवस आहे आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त आज वाड्यावर जंगी पार्टी ठेवली आहे. त्याचंच निमंत्रण द्यायला तुमच्यापर्यंत आलो आहे.
हो हो नक्की येणार, रात्रीला मी नक्की येणार आणि तसंही रात्रीची माझी गस्त पण होऊन जाईल.
काय इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही गस्त करता का रात्री? आजी मस्त जाऊ, मजा करू, एन्जॉय करू, म्हणजे पार्टी करू.
रात्री नक्की येणार, एन्जॉय पण करणार आणि सोबत माझी ड्युटी पण करणार.
बरं बरं ठीक आहे, निघू मी.
पण
बरं वेळेवर या आणि आपल्या ताई साहेबांना सुद्धा घेऊन या.
हो हो नक्की आहे.
ठीक आहे.
पण आमदार साहेब, एक मात्र बोलायचं राहूनच गेलं.
हा, कुठलं
काय कार्यक्रम रात्रीचा असल्यामुळे तो दहा वाजताच्या आतमध्ये झालेलं बरं.
काय इन्स्पेक्टर साहेब, आम्ही आमदार जरी असलो ना तरी आम्ही कुठलाही कायदा हा मोडत नाही, किंबहुना कोणाला मोडू सुद्धा देत नाही. त्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा, काही काळजी करू नका.
ठीक आहे साहेब, या.
ठीक, चला.
दादा, एक बोलू का मी?
अगं बोल ना, बोल.
दादा, मला हे आमदार साहेब जरा बरं वाटत नाही.
प्रीती, मला कळलं तुला काय बोलायचे ते, पण या गावातील लोक त्याला देव मानतात ना. आणि काल मी ऑफिसमध्ये आल्या आल्या फाईल चेक केल्या, त्यांच्या विरोधात काय, त्यांच्या छोट्याशा कार्यकर्त्या विरोधात विरुद्धात तक्रार सुद्धा नोंद नाही. प्रीती, असंही असू शकते की खरंच तो माणूस चांगला असावा, आपण उगीच काहीतरी बोलत आहोत.
हा दादा, होऊ शकते असं पण.
अगं जाऊ दे ग, दे तो डब्बा मला, खूप भूक लागली आहे.
हँडसम इन्स्पेक्टर महेश हँडसम भाई इकडे या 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 इकडे या.
अगं हे काय करतेस? अगं एखादी गोळी लागेल मला.
असं कसं लागणार दादा, तुमची बहीण आहे मी. बरं मला सांगा, हे रिव्हॉल्वर माझ्या हातामध्ये कसे दिसतंय?
खूप छान.
छान दिसते ना दादा? दादा मला पण तुमच्यासारखं एखाद दिवस इन्स्पेक्टर व्हायचंय.
होय प्रीती, अगं तू पण स्वतःच्या पायावर उभी व्हावी हेच तर माझं स्वप्न आहे. आणि मी तुला स्वतःच्या पाय तुझ्या पायावर उभं करणार म्हणजे नक्की करणार.
दादा अरे खूप उपकार आहेत रे तुझे माझ्यावर. मी तर एक अनाथ लेक, तू नसतास तर माहिती नाही माझं काय झालं असतं तर.
अगं हे काय प्रीती, तू रडत आहेस? अगं मी तुला आजपर्यंत जे काही प्रेम दिलं त्या माझ्या प्रेमामध्ये काही कमीपणा वाटलं का?
दादा तुझ्या प्रेमात कसलीच कमीपणा नाही रे, उलट तू तर अपेक्षेहूनही जास्त प्रेम दिलास मला. दादा तूच माझी आई, तूच माझे बाबा आणि तूच माझे दादा. अजून मला दुसरं काय हवं आहे रे? हा दादा तुला खूप भूक लागली होती ना? मग बस ना कर जेवण.
हो हो,
आणि तसं पण आज मला उशीर होतोय कॉलेजला जायचा, आज माझा पहिला दिवस आहे.
बरोबर,
तू जेवण करून घे, मी निघते. हा
ठीक आहे, ठीक आहे, सावकाश जा, काळजी घे.
मी व्यवस्थित, हो हो मी जाते व्यवस्थित, निवांत जेवण करा.
बरोबर.
चला बाय.
या गावामध्ये एकही गुन्हा घडत नाही, सर्व फाईल क्लोज आहेत. हे कसं शक्य आहे?
का शक्य नाही?
आपण कोण?
साहेब नमस्कार, मी वार्ताहर प्रशांत काशीनाथ इंगडे.
नमस्कार. बोला, काय काम होतं?
काही नाही म्हटलं चला साहेब नवीन आलेले आहेत तर आपण भेट घ्यावी. बस भेटीसाठी झालोय साहेब तुमच्याकडे मी.
झाली भेट? मग चल निघा.
काय निघा म्हणून राहिले मला तुम्ही? हा
काम झालं असेल तर मुकाट्याने निघू शकता.
असा बोला की तुम्हाला जा इथून निघून जा. अरे काही आहे का नाही तुम्हाला? अरे या वर्दीचा एवढा जर घमंड आला असेल तर हा प्रशांत काशीनाथ इंगळेला ही तुमची वर्दी उतरवायला पाच मिनिट ही वेळ लागणार नाही. पाच मिनिट. हा
हो का? माफ करा मला, चुकलंय माझं. असं बोलणार होतो वाटलं तुला? अरे हट! त्याला तुम्ही पत्रकार कुणाचे किती बिकाऊ आहात हे माहित आहे मला.
इन्स्पेक्टर, तोंड सांभाळून बोलायचा. हा, अरे तुम्ही कुणाबद्दल बोलून राहिलाय? एका भान आहे का तुम्हाला? का भानावर आणू मी तुम्हाला सांगा.
हे बघा पत्रकार इंगडे, पत्रकार हा समाजाला दिशा देणारा सामाजिक कार्यकर्ता असतो, पण तास मात्र तसं होत नाही, कारण तुम्ही त्या राजकारणाचे कार्यकर्ते बनल्या. आणि सर्वच पत्रकार तसे नसतात, काही पत्रकार इमानदार असतात, पण त्या पत्रकारांना आज वावच नाही.
हे बघा साहेब, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. हे गावात ना कुठलाही क्राईम होत नाही आणि सगळ्या फायली बघा तर पूर्णपणे क्लोज आहे आणि सगळ्या फाईल क्लोज असल्यामुळे ना तुमचा दिमाग खराब झालाय. तुमच्या दिमागाचा तुम्ही योग्य तो वापर करा. योग्य तो वापर करून समोरचं ठरवा, तुम्ही समोरचं ठरवा.
क्राईम होतात, पण ते पैशांनी बंद केल्या जाते, पैशांनी फाईल क्लोज केल्या जाते. आणि ही तुमची कलम आहे ना, पैशांनी बंद केल्या जाते. मग सांगा कुठून दिसणार क्राईम?
ए बघा इन्स्पेक्टर सर, तुमच्या तोंडाला पहिले आवर घाला.
आवाज खाली.
ए वार्ताहर प्रशांत काशीनाथ इंगळे, हा इंगळे इन्स्पेक्टर.
चला निघू शकता.
हे बघा, हे ना खूप महागात पडणार आहे, खूप महागात पडणार आहे.
काय महागात पडेल त्या परिस्थितीला तोंड द्यायला तत्पर आहो आम्ही.
तोंडाला चला तुम्ही खरंच महागात पडणार आहे, कारण तुम्ही मला ओळखले नाही आहे.
चला
हा प्रशांत काशीनाथ इडके या इंगड्याची जेव्हा कलम चालते ना तेव्हा तुमच्या सारख्यांची पुरी वाट लावते हा इंगडे. म्हणून म्हणतोय खूप महागात पडणार, खूप खूप महागात पडेल इंगडे.
गेट आउट.
पुन्हा मला संपूर्ण फाईल एकदा परत वाचावं लागेल. प्रशांत, पत्रकार प्रशांत इंगड़े. <laughs> साला तू मेरे बारे में जानता नहीं. अगर तू मेरे बारे में थोड़ा सा जान लिया होता तो अच्छा होता. कारण ज्या एरियामध्ये माझं ट्रान्सफर होतो त्या एरियातले गुंडे ते गुंडे राजकारणी सुद्धा माझ्या नावाने थरथर कापतात. पत्रकार प्रशांत इंगड़े, लोगों को डराना धमकाना फितरत है तुम्हारी, और खतरों से खेलना ये बचपन से आदत है हमारी. क्योंकि मेरे जिंदगी में एक ही वसूल है, मैं राह चलते आदमी को छेड़ता नहीं. अगर साला कोई मुझे छेड़े तो मां कसम मैं उसे छोड़ता नहीं.